सूत्र एकशे छत्तीस. त्वय्यनंत महांभोधौ विश्ववीचि स्वभावतः उदेतु वास्तमायातु न ते वृद्धिर्न वा क्षतिः. तुझ्या विशाल अनंत अशा महासागरात विश्वरूप तरंग आपल्या स्वभावानुसार तयार होतात आणि नाहीसे होतात, परंतु तुझी वृद्धीही होत नाही आणि नाशही होत नाही. नाथ सांगतात, आत्मतत्व चैतन्य सर्वव्याप्त आणि अनंत आहे. ते कुठेही जात नाही अथवा येतही नाही. ते करताही नाही आणि भोगताही नाही. ते फक्त कारक आहे, केवल आणि साक्षी आहे. त्याच्यापासूनच विविध जीव निर्माण होतात. जसा एखादा महासागर फक्त असतो, तो कुठेही जात नाही किंवा येत नाही. वातावरण, हवेचा दाब इत्यादी नैसर्गिक कारणांमुळे त्याच्यावर कधी छोटे तरंग तर कधी मोठ्या आणि क्वचित प्रसंगी प्राणघातक प्रलयंकारी लाटा निर्माण होतात. त्या काही क्षण टिकतात आणि पुन्हा त्या महासागरातच विलीन होतात. तसंच माणसाच्या मनात विविध विकार, विचार, अहंकार, बाहेरील अनुकूल अथवा प्रतिकूल वातावरण, व्यक्ती, वृत्ती, परिस्थिती इत्यादीमुळे भावतरंग निर्माण होतात. ते मनाच्या किनाऱ्यावर येऊन धडकतात. त्यामुळे मनात खळबळ निर्माण होते, मनाची शांती ढळते. सामान्य माणसाबाबत ही स्थिती ज्ञानाअभावी ओढवलेली दिसते, कारण त्याचं चित्त स्थिर नसतं. परंतु ज्याला स्वरूपाचं भान आणि ज्ञान प्राप्त होतं त्याचं चित्त महासागरासारखं आतून प्रशांतच असतं. व्यवहारात राहताना काही भावनांचे आणि विचारांचे तरंग उमटून जातातही, पण त्यांचे तवंग निर्माण होऊन ते चित्तावर साठून राहत नाहीत. त्यामुळे त्याचं चित्त विमल, अचल, शांत असतं. महासागराप्रमाणे साक्षी भावानं तो प्रत्येक तरंगाचा निचरा करतो, विलय करतो. मी आत्मतत्व आहे, चिरंतन, शाश्वत, सत्य, स्थिर चैतन्य आहे हे ज्ञान झाल्यानं त्याच्या विशाल भावसागरात ना वृद्धी होते ना क्षय. तो केवल साक्षी असतो. विकार, अहंकार यांच्यापासून मुक्त, अस्पर्श असतो.
जनक राजा ह्या परम अवस्थेला प्राप्त झाला आहे. त्याच्या ह्याच परमावस्थेची जाणीव सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी त्याला करून देत आहेत.